पोचा लागलाय. साईज बघा, काही भारी साईज आहे. ही बघा कसली मोठी साईज आहे, बर साईज आहे. आता बघा साईज बघा मित्रांनो, मित्रांनो साईज बघा. आणि आजची शिकार बघा एवढी भेटली आपल्याला, चिलापी आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण आलोय असा एकदा सुंदर वातावरणामध्ये. समोर बघतोय पाठीमागे पाणी आहे, म्हणजे आपण धरणावरती आलोय, फिशिंगसाठी आलोय. तर फिशिंगचे म्हणजे आता कोलंबी वगैरे इथे भेटण्याचे मोठे चान्स आहेत, पोचा वगैरे. तर बघूया आज काय भेटतात काय. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहिलं म्हणजे आपल्याला गंडवेल शोधायला लागतील, कारण हेच आपल्याला गलीला बेटसाठी वापरायचे आहेत. तर त्यासाठी आपण शोधत आहोत बघा अशा मातीमध्ये गवत वगैरे काढायचा, त्यानंतर खाली असतात एकदम नरम नरम जागी. तर मस्तपैकी आता हे बेडला आपण वापरणार आहोत. चला पटपट. मस्त लोकेशन आहे, धरण धरण. इकडंच आता फिशिंग करायची आहे. आता बेड वगैरे शोधून झाल्यावर आपण गल बांधतो. गलीला आतमध्ये शिस्सा पहिला टाकला, आता मणी टाकत आहोत. त्याच्यानंतर बघा असं मणी, त्यानंतर आता गल बांधून घेऊया आपण. बघू शकता अशी गल बांधायला लागतं. एक आपण बांधण्याची आपली वेगळी पद्धत आहे, तुम्ही कशी बांधाल ह्याचा प्रश्न नाही, पण मणी वगैरे आतमध्ये टाकायचा, पहिला शिसा आणि मणी टाकायचा. आपली गल बांधून झाली ना का गलीला आपण पुढे थोडा मणी सरकवायचा, नंतर मणीला गाठ मारायची, कारण मासा लागला ना तर शिसा वरती जातो आणि मणी तास. तर गल वगैरे तयार करून झाली आपली. तर आता मस्तपैकी बेट लावूया गांडूल. तर गांडूलच्या साहाय्याने आपल्याला इकडं चिला म्हणजे फंटूस वगैरे पकडायचे आहेत, पोचा वगैरे. तर असा मोठा धरण आहे. तर बघूया पहिला आता घास लावून मस्तपैकी फेकूया पाका आपला.
हा मग.
काही लोक हँड्रिल बोलतात, तर आम्ही पाका बोलतो. तर मस्तपैकी आता पाण्यामध्ये आपण फेकून घेणार आहोत. बघू शकता
हम्म.
थोडा तिकडं अडकलाय बघा. आता पाण्यामध्ये फेकल्यानंतर गप्प शांत बसायचा, बडबड नाही काय नाही, शांत बसाल तरच आपल्याला मासे मिळतील. बघू शकता एकदम वातावरण एक नंबर आहे, शांत बसलोय निवांत. पोचा लागलाय, साईज बघा काही भारी साईज आहे.
डुके बघ तिला कसले.
हम्म साईज कशी आहे?
एक नंबर आहे रे.
साईज बघा,
भीक तोड ते डोके तोड तुझे.
मस्त का काम झालंय. राहू दे ना डुके असेच. तर एक पोचा भेटल्यानंतर परत एकदा आपण गलीला गांडूलचा घास लावणार आहोत, म्हणजे तो आपला बेट आहे तो. तर लोकेशन चेंज केल्यावरती बघा लोकेशन जरा चेंज आहे आणि आपण वेगळीकडे आलेलो. तर इकडं सुद्धा आता पाका फेकूया आपण मस्तपैकी. तर साईडचं वातावरण पण एक नंबर आहे. मला साईडचं वातावरण दिसत असेल, पूर्ण पाणी आहे आणि त्या साईडला आहे ना डोंगरचा एरिया आहे, डोंगर एरिया. आणि पाणी एवढा क्लीन असतं ना का किती पण पाऊस पडला तरी क्लीन पाणी राहतो. इकडं जरा आपला प्रसादभाई मित्र आहे, त्याला सुद्धा जरा घेऊया, कारण मासे कधी कुणाला भेटतील हे सांगता येत नाही. पण भरपूर टाईम झालेला, म्हणजे जवळजवळ एक तास झाला, कॅच काय लागत नाही. तर असा कटाकडा आहे टाकीसारखा, त्या जागी आपण मस्तपैकी दोघेजण आहोत. माझा मित्र प्रसाद आहे आणि मी आहे. तर भरपूर टाईम झाल्यानंतर घाससुद्धा खाल्ला, नंतर दुसरा घास लावला. तर मस्तपैकी आता फेकून घेऊया पहिला. वातावरण एक नंबर आहे, म्हणजे आपल्याला मजा आली, लय भारी वाटलं. मित्रांनी पण मस्तपैकी गळ टाकत आहे मित्रसुद्धा. तुम्ही असं बोलू शकता का इकडं पूलच आहे आणि मस्त मोठी मोठी याच्यामध्ये मच्छी आहे. ही बघा कसली मोठी साईज आहे, एक नंबर, एक नंबर साईज आहे. साईज बघा लय भारी, कोलंबीची मस्त साईज आहे, जस्ट लागले. शांत असा निवांत ब आपण फिशिंग करत आहोत. फिशिंग करता करता आपल्याला आता काहीतरी कॅच लागलेली आहे, म्हणजे आपल्याला बघू शकता इकडे छोटीशी फंटूस म्हणजे चिलापी मासा लागलेला आहे, बघू शकता. साईज बघा, म्हणजे एवढ्या टाइम परत आपण गलीला गांडूळ लावून आपण पाका फेकलेला आहे. मस्तपैकी पाणी वंडा आहे, त्याच्यानुसार फेकायला लागतं. तर काही तास आपण थांबलो, त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा कॅच लागली, ती तुम्हाला इथं बघायला भेटेल. ओ my God, बघा साईज बघा मित्रांनो, मित्रांनो साईज बघा, आज आपला नशीब आहे, <laughs> अं, प्रस अं, भरपूर आपल्या मित्रांना सुद्धा लागले आहेत, त्याच्यामध्ये बघायला भेटेल आणि आपल्याला पण लागली लागली फायनली. हा लागली बघा. बराच टाइम आपण अं, प्रयत्न करत होतो, काही आपल्याला लागत नव्हता. मग आपण जागा चेंज केली आणि इकडं आलो, तर मस्तपैकी एक लागलंय, मजा आली बघा. साईज बघू शकता, एक नंबर आहे. संध्याकाळचं वातावरण आहे, हे बघा जिवंतच आहेत. आणि हे जे डुक्के आहेत ना, हे पण घ्यायला लागतील. डुक्के बघ असले मोठे आहेत. आणि अजून लागलच, आपण प्रयत्न आपले चालू आहेत अजून, बघू शकता. <laughs> काय आलंय बघा,
काय करा
तिलापी साईज बघा,
Big size, biggest size.
big size. Catch and release. आणि आजची शिकार बघा एवढी भेटली आपल्याला. चिलापी आहे बघा आणि चार पोचे आहेत इकडं. ह्या मोठ्या मोठ्या पोचे आहेत, बिग साईज आहे. इकडं दोन आहेत, इकडं दोन आहेत, दोन फंटूस आहेत. हम्म. झाली संध्याकाळ. पाऊस बघा किती आहे. थांबलो इकडं, जाम पाऊस आहे, जोरदार पाऊस लागला. चला मित्रांनो, आपण फिशिंग थांबवलं इकडं आणि संध्याकाळ पण झाले. इकडे बघताय मोठा धरण आहे आणि आपल्याला चार आज पोचा भेटल्यात मोठ्या आणि बाकीचे फंटूस होते. तर इकडं बनवायचा प्लॅन होता, काय आपण बनवण्यासाठी गॅस वगैरे काय आणला नाही, कॅम्पिंग वगैरे करायची होती इकडं. तर बघूया नेक्स्ट टाईम आपण करू इकडं नक्कीच प्लॅन. तर आताची व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.